ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता अर्जुन आणि चैतन्यचा प्लॅन एकदम परफेक्ट असतो आणि तो प्लॅन आता यशस्वी सुद्धा होणार असतो. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य इकडे प्रियाकडे येतात. प्रियाच्या उजव्या पायाला काच लागलेली असते. प्रिया सांगते, माझ्या उजव्या पायाला काच घुसले. मग अर्जुन म्हणतो, दे इकडे तुझा पाय, आणि तो तिच्या उजव्या पायावरील काच काढायला लागतो. तोपर्यंत चैतन्य बाजूला उभा राहून व्हिडिओ काढायला लागतो. आता मात्र प्रियाचा पाय आता इकडे अर्जुनने आपल्या हातामध्ये घेत तिच्या पायावरील तुळशीपत्र काढत, आता तुझ्या पायावरील काच काढत तिच्या पायावर नसलेलं तुळशीपत्र आणि प्लेन पाय पाहिलेला असतो. त्याच वेळेला अर्जुन चैतन्याला इशारा करतो आणि बरोबर तो व्हिडिओ त्याच्यावरती फोकस करायला सांगतो. पाय झोप करून चैतन्यने व्हिडिओ बनवलेला असतो आणि त्यामध्ये बरोबर तुळशीपत्र नसलेला रिकामा पाय येतो. हे सगळं करत असताना अर्जुनला बॅक ऑफ the mind कुठेतरी आता एका गोष्टीची आठवण येते, ती म्हणजे त्याने सायलीचा ज्या वेळेला झोपेत पाय पाहिलेला असतो तो पायाची आठवण येते आणि त्यावेळेला त्याला ते लक्षात आलेलं नसतं की आपण सायलीचा पाय पाहिलाय, पण त्याच्या बाजूची फाईल उचलून आपण काम करायला लागतो, कारण त्यावेळेला त्याला ही गोष्ट आठवलेली नसते. मग मात्र आता इकडे प्रियाला मलमपट्टी केल्यावरती चैतन्य अर्जुनच्या रूममध्ये येतो आणि मग म्हणतो, हे बघ, हा मोबाईल मी इकडे ठेवला होता, व्हिडिओ शूटिंग सगळं झालंय. यावरती अर्जुन म्हणतो, मी तुला एक गोष्ट सांगू का? या सगळ्यामध्ये मला आत्ता आठवतंय, ज्या वेळेला मी रूममध्ये होतो ना तेव्हा सायली झोपली होती. सायली झोपली होती आणि झोपलेल्या सायलीच्या पायाला मला असं का वाटतंय की मी तुळशीपत्र पाहिलं? यावरती मग मात्र चैतन्य म्हणतो, काय बोलतोयस तू? आपण एक काम करूया, आपण घरी जाऊया, घरी जाऊन सायली बहिणीचा पाय बघूया का? असं म्हणत दोघं जण घरी जायला निघतात. तोपर्यंत इकडे रिक्रिएशनचा थरार सुरू होतो. आता इकडे रविराज दोघींना घेऊन कार चालवत कार ज्या रस्त्याने आता त्यांचा अपघात झालेला असतो त्याच रस्त्याने जायला निघालेले असतात. मागून भरधाव वेगाने ट्रक सोडलेला असतो. ट्रक भरधाव वेगाने रविराजांच्या दिशेने येत असतो. ज्या वेळेला ट्रक रविराजांच्या कारच्या दिशेने येतो, रविराज आपल्या कारचा थोडासा स्पीड वाढवतात. इकडे आता प्रतिमाला कसं तरी व्हायला लागतं आणि सायलीला सुद्धा. सायलीला ही गोष्ट आपण कधीतरी अनुभवलेली आहे, या गोष्टीचा कुठेतरी आपल्याला काहीतरी संबंध आहे हे सारखं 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 आठवायला लागतं आणि सायली जोरात किंचाळायला लागते. सायलीला खूपच त्रास होत असतो. रविराज विचार करतात ही अशी का करते? हे सगळे ॲक्टिंग आहे का की प्रतिमाला सगळं आठवायचं म्हणून? म्हणून रविराज आरशामधून सायलीकडे पाहतात आणि सायलीला विचारायचा प्रयत्न करत असतात की तू ॲक्टिंग करतेस का, की तुला त्रास होतोय? पण सायली कशाचंच उत्तर देत नाही. ती आता मागे पाहते. सेम टू सेम त्याच वेळेला जसं लहान तन्वीने मागे पाहिलेलं होतं तसंच सायलीने मागे वळून पाहिलेलं असतं आणि त्याच वेळेला जोरदार मागून ट्रक येतो. हा सगळा प्रकार सायलीच्या डोक्यामध्ये फिट्ट बसतो. हे असंच्या असं काही 22-23 वर्षापूर्वी घडलं होतं हे सायलीला आठवतं. सायली जोरात बाबा बाबा गाडी, बाबा गाडी, बाबा ट्रक येतोय मागून असं म्हणत सायली आता या सगळ्यामध्ये रविराज सरांना ओरडायला लागते. रविराज सरांना काहीच कळत नाही आणि त्याच वेळेला प्रतिमाची स्मृती आणि वाचा दोन्ही परत येतात. प्रतिमा जोरात किंचाळायला लागते, तन्वी तन्वी तन्वीला वाचवा. या सगळ्यामध्ये प्रतिमाची स्मृती परत आलेली आहे. मग ट्रक जसं तसा थांबतो. सायली मागे असते. आई आई मला वाचव, आई मला वाचव असं म्हणत सायली किंचाळते. रविराजांना वाटतं सायली नाटक करते तन्वी असल्याचं. आता रविराज कार एका बाजूला घेतात, ट्रक तिकडून निघून जातो आणि त्यानंतर रविराज सायली आणि प्रतिमा या दोघींनाही शांत करतात, ब्रेक लावतात आणि गाडी थांबवतात. आता रविराज गाडी थांबवतात. गाडी थांबवल्यावरती आता इकडे सायली खाली उतरते आणि आता प्रतिमा खाली उतरते. प्रतिमाकडे सायली पाहते. आई आई असं ती म्हणायला लागते. त्यावरती रविराज म्हणतात, सायली काय झालंय? यावरती आता मात्र सायली सांगायला लागते, बाबा. रविराजांना काहीच कळत नाही. रविराज म्हणायला लागतात, सायली. आता रविराज इकडे सायलीला प्रश्न करतात, काय झालं सायली, तू असं का बोलत आहेस? यावरती आता प्रतिमा तन्वी तन्वी माझी तन्वी असं म्हणायला लागते. त्यावरती सायली सुद्धा आई माझी आई असं म्हणत, माझी आई असं म्हणत प्रतिमाला मिठीच मारायला लागते. प्रतिमा रडायला लागते. इकडे आता रविराज हा प्रकार पाहत असतात आणि सायली सांगायला लागते, मी खरी तन्वी आहे. यावरती रविराज म्हणतात, काय झालंय तुला सायली? सायली म्हणते, नाही बाबा, मला 22 वर्षापूर्वीचा प्रसंग आठवलाय. 22 वर्षापूर्वी इथेच आपला अपघात झाला होता. मी तुम्हाला त्या दिवशी सुद्धा सांगितलं होतं ना की मी त्या ठिकाणी आले होते, इथूनच मी मंदिरात गेले होते आणि याच वेळेला ज्या वेळेला सांज आरती चालू होती त्यावेळेला मी मंदिरात गेले होते. मला पक्का आठवते, माझ्या हातामध्ये एक बाहुली होती. ती बाहुली घेऊन पायऱ्या चढत चढत मी मंदिराकडे आई आई असं म्हणत रडत गेले आणि तिथे मधुभाऊंनी मला हे केलं. तुम्हाला माहिती आहे का? आणि अर्जुन सरांचा बड्डे असतो 20 डिसेंबर 2005 साली. 20 डिसेंबर 2000 साली त्यांचा जो बड्डे झाला त्या बड्डेला 20 डिसेंबर 2000 साली झालेल्या बड्डेला त्या दिवशीच मी तिकडे सापडले होते. रविराज म्हणतात, हा तर अपघाताचा दिवस आहे. सायली बाळा, याच दिवशी अपघात झाला होता. सायली म्हणते, तेच मी सांगण्याचा प्रयत्न करते. आत्ता सुद्धा हे जे रिक्रिएशन चालू होतं ना, त्यावेळेला मला ती घटना आठवली. मला ते सगळं माझ्या डोळ्यासमोर दिसत होतं, मला सगळं दिसत होतं, सगळं आठवत होतं. यावरती मग मात्र आता इकडे सायली सांगायला लागते, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते. मी त्याच तारखेला तिकडे गेले आणि त्याच वेळेला मधुभाऊंनी आश्रमाची स्थापना केली. तुम्ही हवं असेल तर आश्रमाचे डॉक्युमेंट्स चेक करा. आणि माझा बर्थडे त्याच दिवशी मधुभाऊ करतात. रविराज म्हणतात, पण हे कसं शक्य आहे? मला तर ज्या वेळेला तन्वीची बाई भेटायला आली होती तिने मला सांगितलं होतं की तन्वी तिला सापडली होती आणि तिने मला लॉकेट पण दिलं होतं, ते गाठोडं पण दिलं होतं. यावर ती सायली सांगते, मला गाठोड्याचं खरंच काही माहीत नाहीये, ती गाठोडं काय, पण ही आमची गाठोडी मधुभाऊंच्या इथे सेफ असायची. पण त्या दिवशी रविराज सर जेव्हा वेळेला अर्जुन सर गेले होते ना तिकडे, तेव्हा माझं आणि प्रियाचं गाठोडं गायब होतं. मला काहीच माहीत नाहीये, मी कोण आहे ते पण मला माहीत नाही, मला हे का आठवतंय ते पण मला माहीत नाही, पण मी 6 वर्षापूर्वी तन्वी म्हणून ओळखले जायचे एवढं मला आठवतंय. तुमच्याच कारमधून मी बाहेर पडली होती हे सुद्धा मला आठवतंय. आणि आता सायली हे सगळं सांगायला लागते आणि म्हणते, मला नाही माहिती मी कोण आहे, पण मला हे सगळं आठवतंय. तोपर्यंत प्रतिमाची वाचा परत आलेली असते. प्रतिमा माझी तन्वी तन्वी म्हणायला लागते आणि हो, आणि प्रतिमा 22 वर्षापूर्वीचा प्रसंग सांगायला लागते. प्रतिमाची वाचा परत आले पण ती स्पष्टपणे बोलू शकत नाहीये. तन्वी तन्वी असं म्हणत ती रविराजांना सांगण्याचा प्रयत्न करत असते की प्रिया माझी मुलगी तन्वी नाहीच आहे, माझी मुलगी तन्वी ही सायलीच आहे. हे तिने आधीच सायलीला सांगितलेलं असतं. सायली म्हणते, हो मला ना आधीच हे सांगितलं होतं की तू मला आई म्हण, पण प्रियाला वाईट वाटेल म्हणून मी काही बोलले नाही. यावरती प्रतिमा सांगते, 22 वर्षापूर्वी आपला अपघात झाला, त्यावेळेला खरं सांगायचं तर मी शुद्धीवरती आले तेव्हा मला तुम्ही दोघंही कारमध्ये दिसला नाहीत. ज्या वेळेला तुम्ही मला दोघं कारमध्ये दिसला नाहीत म्हणून तुम्हाला दोघांना शोधण्यासाठी मी कारच्या बाहेर पडले. ज्या वेळेला मी कारच्या बाहेर पडले ना त्यावेळेला माझा पाय तिकडे घसरला, मला चालता येत नव्हतं, दोन्ही गुडघे फुटले होते. त्यामुळे दोन्ही गुडघे फुटल्यामुळे मी तिथे पडले. पडल्यावरती तिकडे एक माणूस आला, मी त्याच्याकडे हात मागितला, त्याच्याकडे मी अपेक्षा केली की मला उचल वरती घे. त्याने तिथला जळकं एक लाकूड घेतलं आणि माझ्या तोंडावरती मारलं आणि त्यामुळे ही माझी भाजल्याची खूण झाली. आता हा माणूस दुसरा तिसरा कुणी नसून महिपती असतो, पण हे प्रतिमाला माहीत नसतं. प्रतिमा ॲक्च्युली महिपतीला आधी ओळखतच नसते. तोपर्यंत अर्जुनने इकडे प्रियाच्या पायावरील रिकाम पाय पाहून तुळशीपत्र नाही हे समजल्यावरती घरी कॉल केलेला असतो सायलीला बोलाय. आता अर्जुनला फोन केल्यावरती पूर्णाजीने सांगितलेलं असतं की हे रिक्रिएशनसाठी आता बाहेर गेलेले आहेत. मग अर्जुन विचार करतो, काय चाललंय हे सगळं, मला कोणी काहीही न सांगता रिक्रिएशनसाठी का बरं गेले? यावरती मग मात्र अर्जुन इकडे आता त्या ठिकाणी जायला निघतो ज्या ठिकाणी रिक्रिएशन असतं. तिकडे अर्जुन खाली उतरतो आणि सिनियर काय चाललंय, तुम्ही इकडे आणि मिसेस सायली तुम्ही मला काहीच सांगितलं नाहीत. मग सायली सांगायला लागतेस, अर्जुन सर मला हे असं असं झालंय, इकडे आल्यावरती मला 6 वर्षाची मी असतानाचा प्रसंग आठवतोय, मी इकडे खाली पडले होते, इथून मी वरती गेले होते, त्याच वेळेला मी तिकडे मंदिरात गेले होते आणि तुमच्या वाढदिवसाच्या दिवशीच मी मंदिरात गेले होते, म्हणून त्याच दिवशी माझा वाढदिवस साजरा केला जातो. अर्जुन म्हणतो, हो ही तर गोष्टी माझ्या वाढदिवसाला मला कळली होती, पण हे असं कसं आहे? यावरती आता मात्र सायली म्हणायला लागते, हो अर्जुन सर हे असंच आहे, मी वाढदिवसाच्या दिवशी तुमच्या तिकडून बाहेर पडले, तुम्ही माझ्या गळ्यामध्ये घातलं होतं ते लॉकेट, मला आठवतंय की आपण दोघं पळापळी करत होतो, त्यानंतर आपण एका ठिकाणी बोलत बसलो होतो, त्यावेळेला मी म्हटलं की हे लॉकेट मला आवडलं, मग तुम्ही ते लॉकेट काढून माझ्या गळ्यात घातलं, त्यानंतर मी जायला निघाले, त्यावेळेला माझ्या गळ्यातून कुणीतरी ते लॉकेट काढलं आणि मी गाडीत बसले तेव्हा माझ्या गळ्यात ते लॉकेट नव्हतं. खरंच हे असं आहे? यावरती रविराज म्हणतात, अर्जुन बघ ना, सायली मगापासून असंच काहीतरी बोलत आहे. यावरती अर्जुन म्हणतो, सायली तुम्हाला काय झालं? सायली म्हणते, मला नाही माहिती, रिक्रिएशनला प्रतिमा त्यांची वाचा परत आलेली आहे, पण मला हे का आठवते मला नाही माहिती आहे. 6 वर्षापूर्वी मी तन्वी तन्वी या नावानेच ओळखले जात होते, मला नाही माहिती काय चाललंय हे सगळं, हे मला का आठवतंय, हे सगळं तन्वीला आठवायला पाहिजे, पण हे सगळं मी जगले असं मला वाटतंय, मला नाही माहिती हे काय झालंय. मग मात्र अर्जुन रविराजांना सांगतो, या सगळ्यामध्ये मी तुम्हाला काही सांगण्यासाठीच इकडे आलो होतो. मी प्रियाचा पाय पाहिलेला आहे, प्रियाच्या पायावरती तुळशीपत्र नाहीये सिनियर, प्रिया काहीतरी फसवती आहे. यावरती रविराज म्हणतात, काय? मग मात्र आता रविराज म्हणतात, काय बोलतोयस तू? अर्जुन म्हणतो, हो आत्ता मी तन्वीच्या पायावरील तुळशीपत्र नसलेला पाय पाहिलाय, चैतन्याला व्हिडिओ काढायला सांगितलाय, तू चैतन्याकडून बघू शकतोस. रविराज म्हणतात, मग हे काय आहे सगळं गौड बंगाल? यावरती प्रतिमा सांगते, हीच माझी मुलगी तन्वी आहे. हा मला भास पहिल्यापासून होत होता की हीच माझी तन्वी आहे, ती प्रिया म्हणून कोण मुलगी आहे ती माझी मुलगी नाही. असं म्हणत रविराजांनी काहीही न बोललं तरी प्रतिमा सायलीला तन्वी मानते. सायलीने सगळा प्रकार सगळ्यांच्या समोर आणलेला आहे. आता या सगळ्यामधून अर्जुनने तुळशीपत्र प्रियाच्या पायावर नाही म्हटल्यावरती सायली ते पटकन बोलते, तुळशीपत्र तर माझ्या पायावरती आहे. यावरती आता मात्र प्रतिमा म्हणते, बघू. मग सायलीच्या पायावरील तुळशीपत्र पाहिल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो. एक एक करत उलगडे झालेले आहेत. आता या सगळ्यामधून सायलीच खरी तन्वी हे सत्य कसं समोर येणार, अजूनही काही घडामोडी घडणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.